हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहेत सगळे? मस्त मजेत का? तर तुमचा आजचा दिवस सुखा समाधानात आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आता मी तयार झाली आहे कारण की आज आहे नागपंचमी. तर सगळ्यात पहिले तुम्हाला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज खूप आनंदाचा पण दिवस आहे आणि आज नागपंचमी पण आहे. तर चला छान असं देवाची पूजा वगैरे करूया आपण. तर नागपंचमी म्हणजे आपल्या मराठी हिंदू धर्मातील सगळ्यात पहिला सण असतो. तर श्रावण महिन्यात हा सण सुरू होतात. म्हणजे श्रावण महिन्यात नागपंचमी येते आणि नागपंचमीपासून आपले सगळे सण सुरू होतात. तर हिंदू धर्मातील सगळ्यात पहिला हा सण असतो म्हणजे नागपंचमी. तर आणि पाऊस पण चालू झालेला असतो. पाऊस चालू झाल्यानंतर पहिला सण म्हणू शकतो आपण किंवा हा पहिला सण येतो तो नागपंचमी येतो. त्यानंतर सगळे सण आपले चालू होतात आणि शेतात कामं पण चालू होतात अर्थात. तर कामं चालू होतात, त्यामुळे आजच्या दिवशी शेतातले कामं पण बंद करतात. परत आमच्या इथे असे तवा पण ठेवत नाही, कढाई पण ठेवत नाही, काही कापत नाही, म्हणजे काय काप म्हणजे चिरत वगैरे पण नाही, भाज्या वगैरे काही चिरायच्या नाही आज. आणि त्यानंतर जे आहे ते कढई कढई ठेवत नाही, म्हणजे तळत तळत वगैरे काही नाही. त्यानंतर भाजत वगैरे काही नाही असं नाही का. आणि शेतामध्ये होतं म्हणजे म्हणजे लग्नाच्या अगोदर पप्पा तसं करतात तसं शेतात नांगरणी वखरणी काय काही कापणी वगैरे असेल ते बिलकुल करत नाही. कारण की श साप जो आहे तो शेतकऱ्याचा मित्र आहे. तर साप हा शेतकऱ्याचा मित्र का म्हणलं जातं? कारण की शेतामध्ये जे आहे ते उंदरं जास्त असतात आणि उंदरं जे आहे ते शेतकऱ्याचं सगळं पीक खातात. मग शेतकऱ्याला त्याचा नफा काही भेटत नाही. मग साप शेतकऱ्याचा मित्र झालात का तर साप जो आहे तो उंदरं खातो आणि मग उंदरं खाल्ल्यामुळे उंदरं कमी होतात आणि शेतकऱ्याचं नुकसान कमी होतं. मग सापाचं आणि शेतकऱ्याचं हे दोघांचं हे दोघंजणं मित्र बनले क तर ते उंदराला खाऊन टाकतात म्हणून. तर असं शेतकऱ्याचा मित्र म्हणून सापाला ओळखलं जातं. त्यामुळे शेतकरी आजच्या दिवशी काहीच कामं करत नाही, म्हणजे शेतातली असो किंवा घरामधली पण काही असेल तर ते पण करत नाही. तर आमच्या घरामध्ये आहे परंपरेनुसार आलेलं आहे की तळायचं नाही किंवा भाजायचं वगैरे पण नाही, कापायचं पण नाही. मग आम्ही कढई तवा काही पण ठेवत नाही. आणि आजच्या दिवशी केस पण विंचरत नाही, काही विचर माझ्या आजीं त्या पण अजून तर अजून पण विचरत नाही गावाकडे, पण आता तसं काही राहिलं नाही, विचरतात सगळे. त्यामुळे असलं आमच्या घरामध्ये आहे. तर काल मी स सामान आणायला गेले पूजेचं, आपल्याला लागतं ना भिंतीवर ते लावतात, हे नाग नरसुळ बाबा म्हणतात काय, तर हे लावतात भिंतीवरती, श्रावण चालू झाल्यावर लावतात दुसऱ्या दिवशी, नाहीतर मग नागपंचमीला लावतात. तर पोळ्यापर्यंत म्हणजे अमावस्यापर्यंत लावतात. तर पोळ्याच्या दिवशी नैवेद्य वगैरे दाखवून मग काढतात. तर हे आणायला गेले आणि तिथं त्या आजी सांगत होत्या, आजीच होत्या त्या पण वयस्कर, त्या म्हणे उद्या आमच्या घरी तवा ठेवायचा नाही. म्हटलं आजी आमच्या घरी पण नाही ठेवायचं तवा नाही कढई नाही. तिथं आताच्या युगातील बाई होती, म्हणजे आमच्या एजमध्ये, आमच्यापेक्षा जास्त पण असेल थोडंसं दहा पाच वर्ष. तर त्या ताई बोलायला लागल्या, आता कशाला तुम्ही काय पाळताय, आता हे सगळं जुनं झालं. पण म्हटलं जरी जुनं झालं तर आपल्या रूढी परंपरा आहे, त्या ज्या पूर्वजांनी जपून ठेवलं आहे ते पण आपलं कर्तव्य आहे की आपण पण पुढं जपून ठेवलं पाहिजे. त्यांचा वारसा आपण चालवतोय तर त्यांच्या रूढी परंपरा पण आपण जपल्या पाहिजे. त्यामुळे असं नाही की एक दिवस काही केलं नाही म्हणजे आपला आपण आयुष्यभर करणार नाही, असं पण नाही आहे. त्यामुळे आजच्या दिवशी पाळायचे थोडेसे नियम, काय होतं एक दिवस पाळल्याने, तर आम्ही पण पाळतोय आज. आणि चला आता मी खूप मोठी कहाणी आहे तर थोडंसं तुम्हाला सांगितलं त्याच्यामध्ये काय असतं काय नसतं. तर चला आता मी ना पूजेला जाणार आहे मंदिरामध्ये, कारण की शेतामध्ये वारूळ असतं, आता इथं काही वारूळ नाही आहे, त्यामुळे मंदिर आहे आणि आपण मंदिरात जाऊन पण पूजा करू शकतो. आणि घरामध्ये आपल्या घरामध्ये हे नागनरसुळ जे आहे ना फोटो नागनरसुळ ते, तर त्याची पण आपण पूजा करू शकतो. तर मी याची घरात पण पूजा करते आता आणि मंदिरात पण चालली आहे. तर रेडी झाली आहे, प्रांजलवरती गेली आहे. तर मी आता फटाफट माझी पूजा वगैरे करून घेते आणि तुम्ही पण चला माझ्यासोबत ब्लॉगमध्ये. इथं मी पूजेचं ताट घेतले, फुलं आणले होते काल, बेलाची पानं पण आणलेली आहे. तर अगरबत्ती, इथं लाया, हळदी कुंकू, दूध आणि दिवा घेतलेला आहे. बेलाची पानं राहिली होती टाकायची, आता बेलाची पानं पण ठेवले. तर चला आता एकदा घरात पूजा करून घेते आणि मग आपण मंदिरात जाऊया. हे बघा इथं मी भिंतीवर आता हे नागनरसुळाचं चित्र चिटकवलं आहे फोटो. आता इथं पूजा वगैरे केली मी, तर आता मी मंदिरात जाऊन येते पटकन.
आता मी मंदिरामध्ये आलेली आहे आणि तिथे एक दीदी होती, तर तिला मी हा व्हिडिओ काढायला लावला, कारण माझ्यासोबत काय कोणी आलं नव्हतं आणि रिया आली असती पण ती पण नव्हती, तिचं काम चालू होतं, त्यामुळे मी एकटी झाली पटकन. तर पूजा वगैरे केली मस्तपैकी. इथं म्हणजे आम्ही ह्याच मंदिरात येतो आणि गावाकडं कसं वारुळाला वगैरे जातात, तर आता शहरामध्ये कुठं वारुळं वगैरे नसतात, तर आपलं मंदिरात येऊन पूजा वगैरे केलं तर चालतं. तर अशा पद्धतीने मी आता पूजा वगैरे करते. तर चला मी पूजा वगैरे करून घेते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.